नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 4 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजार भावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कालच्या सत्रामध्ये राज्यातील बहुतांश बाजार समित्यांच्या कापूस बाजार भावामध्ये थोडीफार वाढ तर काही ठिकाणचे बाजारभाव स्थिर बघायला मिळालेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा आहे नागपूर, कापूस लोकल. कापसाची 2700 क्विंटलची आवक या ठिकाणी काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर होते 7100 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणचे 7300 तर जास्तीत जास्त दर 7400. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, 100 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7062 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 7225 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारशिवनी, कापूस H4 long staple, आवक 765 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6950 रुपये, सर्वसाधारण दर होते 7060 तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, कापूस हायब्रिड, आवक आलेली होती 968 क्विंटलची, कमीत कमी दर 7690 रुपये, सर्वसाधारण दर 7906 तर जास्तीत जास्त दर 8010 रुपये. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो अकोला, कापूस लोकल, 2190 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7790 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 7800 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 7990 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा आहे अकोला, कापूस लोकल, आवक या ठिकाणी होती मित्रांनो 2074 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7750 रुपये, सर्वसाधारण दर 7900 रुपये तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, कापूस लोकल, 631 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. या ठिकाणचे बाजारभाव मित्रांनो थोडेफार दबावात बघायला मिळालेले असून जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणचे होते 7310 रुपये, सर्वसाधारण दर होते 7200 तर कमीत कमी बाजारभाव 7100 रुपयापर्यंत या ठिकाणी कापसाला बाजारभाव मिळालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर, 67 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 6720 रुपये, सर्वसाधारण दर होते 6950 तर जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कोरपना, कापूस लोकल, 1332 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6900 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, कापूस लॉंग स्टेपल, 1424 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7350 रुपये, सर्वसाधारण दर होते 7450 तर जास्तीत जास्त दर 7505 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, कापूस मध्यम स्टेपल, 2750 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर होते 7850 तर जास्तीत जास्त दर 8000 60 रुपये. त्यानंतर तालुका आहे मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा. आवक आलेली होती मध्यम स्टेपल कापसाची 555 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,450, तर जास्तीत जास्त दर 7,600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर. आवक हायब्रिड कापसाची 1052 क्विंटलची, कमीत कमी दर 6,800 रुपये, सर्वसाधारण दर 7,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7,200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो समुद्रपूर, 2598 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6,750 रुपये, सर्वसाधारण दर 7,300, तर जास्तीत जास्त दर 8,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे हातगाव तामसा कापूस हायब्रिड, 300 क्विंटल कापसाची आवक होती, कमीत कमी दर 7,700 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 7,860, तर जास्तीत जास्त दर 7,930 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली होती 1530 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,300, तर जास्तीत जास्त दर 7,640 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील कापूस बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काल स्थिरता बघायला मिळालेली असून पुढच्या काही दिवसांमध्ये कापूस बाजारभावामध्ये वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.